श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय अकरावा सुरू करणार आहोत. भक्तांनो, जर आपल्याजवळ वाचायला वेळ नसेल तर कृपा करून एकदा नक्की ऐका. आपल्याला नक्कीच स्वामी माऊलींचा आशीर्वाद मिळेल. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले, बाळाप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले, तीन रात्री आनंदे, तेथे कळला वृतांत, अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी, तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे, मानवला तयासी विचार. निघाले तेथुनी सत्वर, जवळी केले गाणगापूर, परम पावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले, स्थान पाहुनी आनंदले, नृसिंह सरस्वती पाऊले, प्रेमभावे वंदिली. प्रातकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी, जप ध्यान आटपोनी, मागुती येती गावात, सेवेकऱ्यांबरोबरी मागोनिया मधुकरी, भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते, माध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बैसती जप ध्यानी, असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे, करोनिया संध्यावंदन, जप आणि नामस्मरण, रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते, सद्गुरु प्राप्ती करिता सोडूनी गृह सुत कांता, शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती, शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परितयांचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी, त्यांनी देखुनी ऐसी परी बाळाप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुचे सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले, दोन दिवस तैसे केले, पोट भरुनी जेवले, परिसंकोच मानसी जाणे सोडिले त्याचे घरी, मागोनिया मधुकरी जावोनिया संगमावरी, झोळी उदकी बुडवावी, आणोनिया बाहेरी, बैसोनी तिथे शिळेवरी, मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपुले प्राक्तन भोग भोगवी दारुण. पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिती स्वप्नी तिने यतिमूर्ती येवोनिया दर्शन देती. बाळप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभीतरी येवोनिया आज्ञापी अक्कलकोटी श्रीदत्त स्वामी रूपे नांदत. तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी. वृक्षास्थळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्नानी. वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले. नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले. गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभीतरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी. उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येवोनी. नगरी रम्य देखिली जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्य नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रींचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासम्मत श्रोते सदा परिसोत एकदशोध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.